आज आपण गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी कमी तुपाचा वापर करून मस्त चवीचे चुरमा लाडू करणार आहोत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मस्त चवीचे चुरमा लाडू कमीत कमी तुपाचा वापर करून करणार आहोत. गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी तुम्ही हे लाडू नक्की करू शकता. आपण आज ज्या पद्धतीने हे लाडू करणार आहोत ती पद्धत इतकी सोपी आहे की इतर वेळेसही कधीही आपल्याला पटकन काहीतरी गोड करायचं असेल किंवा लहान मुलांना मध्ये मध्ये खाण्यासाठी आपल्याला काही करायचं असेल तर तुम्ही हे लाडू नक्की करू शकता. करायला घेऊया. तर हे लाडू करण्यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेते आहे. मी हे नेहमी आपण पोळ्यांसाठी जे घेतो तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जाड वगैरे दळलेलं नाही. पण जर तुम्हाला गव्हाचं पीठ जाड दळून मिळालं तर तुम्ही तसंही घेऊ शकता. यामध्ये मी आता पाव कप रवा घातलेला आहे. मी अगदी बारीक दळलेलं पीठ घेतलं आहे म्हणून मी यामध्ये रवा घातलेला आहे. थोडासा रवा घातला की लाडूला छान दाणेदार टेक्स्चर येतं. तर यामध्ये आपण तूप घालून घेऊया. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. या तुपामधलं पोह्याच्या चमच्याने मोजून साधारण 4 चमचे तूप मी यामध्ये घालते. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी 2 चमचे या मापाने मी 4 चमचे तूप घातलेलं आहे, कारण आपण इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तूप आपण संपूर्ण पिठाला अगदी व्यवस्थित लावून घेऊया. व्यवस्थित चोळून घ्यायचं म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला तूप व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. बरेच जण हे चुरमा लाडू करताना कणिक भिजवून घेतात आणि याचे मुटके करून तळून घेतात. या पद्धतीमध्ये खूप जास्त प्रमाणात तेल किंवा तूप लागतं, पण आज आपण हे लाडू अगदी कमी मेहनतीत आणि कमी तुपाचा वापर करून करणार आहोत, म्हणजे खूप अगदी तुपकट हे लाडू होत नाही. तर संपूर्ण पिठाला तूप व्यवस्थित लावून घेतलं आहे. अशी छान मूठ वळली गेली की समजायचं की आपलं तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. आपण अर्धा वाटी तूप घेतलं होतं, यापैकी साधारण पाव वाटीपेक्षा कमी तूप आपण पिठाला लावून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला थोडी घट्टसर कणिक भिजवून घ्यायची आहे. खूप अगदी घट्ट भिजवायची नाही, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. रवा पाणी शोषून घेईल आणि मग थोड्या वेळाने कणिक अजून जास्त घट्ट होईल. त्यामुळे आपण पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो ना त्यापेक्षा थोडी घट्ट आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली कणिक भिजवून झालेली आहे. साधारण इतपत घट्टसर ही कणिक मी भिजवून घेतलेली आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि 15 ते 20 मिनिट ही कणिक आपण छान मुरू देऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
साधारण 15-20 मिनिट झालेले आहे. कणिक अगदी छान मुरलेली दिसते आणि आधीपेक्षा थोडी घट्ट झाली आहे. आपल्याला अशीच कणिक हवी आहे. आता आपण पोळ्यांपेक्षा थोड्या मोठ्या आकाराचे याचे सारखे गोळे करून घेऊयात. तर हे लाडू करण्यासाठी आपण या कणकेच्या थोड्या जाडसर अशा पोळ्या लाटून घेणार आहोत. तर या संपूर्ण पिठाचे साधारण 6 गोळे झालेले आहेत. हा जो उरलेला शेवटचा छोटासा गोळा आहे तो सगळ्या पिठामध्ये थोडा थोडा घालून मी गोळे मोठे करीन. तर इथे मी एक गोळा घेतलेला आहे. थोडंसं याला गव्हाचं पीठ लावून घेऊया आणि याची आपण जाडसर पोळी लाटून घेऊया. हे चुरम्याचे लाडू राजस्थानी आणि गुजराती लोकांमध्ये खूप जास्त प्रमाणात बनवले जातात. पारंपरिक पद्धतीमध्ये या कणकेचे मुटके करून ते तुपात तळून घेतात आणि मग मिक्सरमध्ये फिरवून त्याचा चुरमा करून घेतात. पण ज्यांना खूप जास्त तुपकट लाडू करायचे नसतील ते या पद्धतीने लाडू करू शकतात. तर इथे मी थोडीशी जाडसर पोळी लाटून घेतलेली आहे. मी इथे 2 गॅसवर तवे ठेवले आहेत. तुम्ही एक तवा ठेवूनही करू शकता, पण काय होतं, पोळ्या लाटायला खूप जास्त वेळ लागत नाही. पोळ्या अगदी भराभर लाटल्या जातात, पण पोळ्या भाजायला जास्त वेळ लागतो, कारण आपल्याला पोळ्या छान लो टू मीडियम फ्लेमवर खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. थोड्या पेशन्स ठेवून भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवली तर काय होतं, पोळी वरून झाल्यासारखी वाटते पण आतून कच्ची असते. त्यामुळे शक्यतो लो टू मीडियम फ्लेमवर छान व्यवस्थित कडक होईपर्यंत पोळी आपण भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी पोळी व्यवस्थित भाजून झाली की आता यावर तूप घालून आपल्याला पोळी छान खरपूस भाजून घ्यायची आहे. फक्त तूप घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो करायची, नाही तर मग पोळी वरच्या बाजूनी करपू शकते. आता आपण चुरमा लाडू करण्यासाठी खास वेगळी कणिक भिजवून हे लाडू करतो आहोत. पण एखाद वेळेला पोळ्या थोड्या जास्त झाल्या किंवा पोळ्या उरल्या तर तुपामध्ये अशा पोळ्या फ्राय करून याचे लाडू करून घेतले तरीही लाडू मस्त होतात. फक्त मिक्सरमध्ये हे पोळ्यांचे तुकडे करून घालायचे आणि गूळ घालून थोडी वेलची पावडर घालून फिरवून घ्यायचे. 2 तवे ठेवल्यामुळे जरा भराभर काम होतं. जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात हे लाडू करणार असाल तर असे 2 तवे ठेवून तुम्ही लाडू करू शकता. थोडेसेच लाडू करायचे असेल तर एक तवा ठेवून केलं तरी चालू शकतं. तर इथे आपली एक पोळी भाजून झाली आहे. साधारण अशी कडक आणि अशी खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. एखाद्या जाळीवर किंवा टोपलीत काढून घ्यायची म्हणजे यातली वाफ व्यवस्थित निघून जाते. अशाच बाकीच्याही पोळ्या मी भाजून घेते. इथे आपल्या सगळ्या पोळ्या भाजून झाल्या आहेत. पोळ्या गार होत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. तवा गरम आहे. तव्यावरती मी अर्धा वाटी सुकं खोबरं थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेते. गॅसची फ्लेम इथे लो ठेवलेली आहे. खोबऱ्याचा किंचित रंग बदलला की आता यामध्ये मी एक चमचाभर खसखस घालून घेते. खसखस भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी थोडं खोबरं भाजून घेतल्यानंतर यामध्ये खसखस घातली. खसखसही आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. खसखस घातल्यामुळे लाडूला मस्त खमंग चव येते. तर इथे खसखस आणि खोबरं आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. हे एका दुसऱ्या भांड्यात मी काढून घेते.
याच तव्यावर पुन्हा एक चमचाभर तूप घालून घेते. यामध्ये आपण थोडे बदामाचे काप भाजून घेऊयात. बदामाचे काप घालणं अगदी ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी चालू शकतं, पण लाडू खाताना असे मस्त खरपूस भाजलेले बदामाचे काप आले की खूप छान लागतं. किंचित रंग बदलेपर्यंत बदामही आपण भाजून घेऊयात. तर इथे बदामाचा रंग बदललेला आहे, तेही एका वाटीत मी काढून घेते. भाजून ठेवलेल्या पोळ्याही व्यवस्थित गार झाल्या आहेत. आता याचे असे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधून हे आपण फिरवून घेऊयात. एकाच वेळेला सगळ्या पोळ्या फिरवता येणार नाही, म्हणून मी 2 बॅचेसमध्ये या पोळ्या बारीक करून घेते. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे, व्यवस्थित बारीक झालेलं आहे. जर तुम्हाला मिक्सरमधून फिरवल्यानंतर थोडं जाडसर वाटलं तर चाळणीने तुम्ही थोडंसं चाळून घेऊ शकता. अशाच मी बाकीच्याही पोळ्या बारीक करून घेते. तर इथे 2 बॅचमध्ये मी पोळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत. आता या शेवटच्या बॅचमध्ये हे भाजलेलं खसखस आणि खोबरंही आपण बारीक करून घेऊयात. तर इथे आपला परफेक्ट चुरमा तयार झालेला आहे. यामध्ये मी आता अर्धा चमचा सुंठ पावडर घालून घेते, पाव चमचा वेलची जायफळ पूड घालून घेते आणि आपण तुपात परतून घेतलेले बदामाचे कापही यात घालूयात. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सुंठ, वेलची जायफळ पूड, खसखस, खोबऱ्याचा मस्त सुगंध यायला लागलेला आहे. इथे आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये हे जे आपण अर्धी वाटी तूप घेतलेलं त्यातलं उरलेलं सगळं तूप मी घालते. आता यामध्ये आपण एक वाटीभर चिरलेला गूळ घालू. तुम्ही इथे गुळाची पावडरही घेऊ शकता. आपल्याला इथे गुळाचा पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. असं थोडं तूप घातलं की गूळ अगदी पटकन वितळतो. आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि पाव कप बारीक रवा घेतला आहे. साधारण 2.25 कपसाठी मी इथे एक वाटीभर गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडं वाढवू शकता, पण इतक्या गुळात लाडू गोडीला अगदी व्यवस्थित होतात. तर इथे गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे, गुळाचा एकही खडा यामध्ये नाही आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे लाडूचं मिश्रण यामध्ये घालते. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे वितळलेला गूळ संपूर्ण मिश्रणाला व्यवस्थित लागेल. तर हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. साधारण एका हाताच्या मुठीमध्ये जितकं मावेल तितकं मी मिश्रण घेते आहे आणि लाडू वळून घेते. एका हाताने अगदी सहज लाडू वळला जातोय, त्यामुळे हे लाडू करण्यासाठी आपण फार जरी तूप वापरलेलं नसलं तरी गुळाचा चिकटपणा आहे, त्यामुळे लाडू अगदी सहज वळले जातात. तर इथे आपला एक लाडू झालेला आहे. असेच मी बाकीचेही लाडू करून घेते.
तर इथे आपले सगळे लाडू झालेले आहेत. या संपूर्ण प्रमाणात आपले मध्यम आकाराचे बरोबर 18 लाडू झाले. यातला एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. लाडू अगदी परफेक्ट होतो, चवीला खूपच छान लागतो आणि करायला एकदम सोपे लाडू आहेत.
तर आज आपण केलेले हे चुरम्याचे लाडू तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. लाडू करून बघा, तुमचे लाडू कसे झाले हेही मला सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.